सर्वांना नमस्कार. मी संजिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. आपण सर्वांना विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांना माहिती आहे की ह्या वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने इतकी मोठे प्रमाणे रक्कम जाहीर केलेले आहेत पुरस्कार स्वरूपात, जसं तालुका स्तरावर पंधरा लक्ष रुपये, जिल्हा स्तरावर पन्नास लक्ष लक्ष रुपये, विभाग स्तरावर एक कोटी रुपये आणि राज्य स्तरावर पाच कोटी रुपये. त्याचप्रमाणे द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना पण तालुक्या, जिल्हा, विभागीय आणि राज्य स्तरावर पुरस्कार भेटणार आहे. यामध्ये एकूण आठ सब्जेक्ट्स आहेत ज्यामध्ये ग्रामपंचायतने कामं करायचे आहे आणि त्यामध्ये स्वतःचं स्वमूल्यांकन करायचे आणि त्यानंतर तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर ह्याचे गुणांकन होणार आहे. तर ह्यामध्ये एक मोठा प्रमाण आहे ज्यामध्ये आपल्याला लोकसहभागातून ह्या ग्रामपंचायतच्या डेव्हलपमेंट विकासामध्ये कामं करायचे आहे. या अभियानाचे मूळ उद्देश आहे की लीव्ह नो वन बिहाइंड. सर्व ग्रामपंचायतचं जेवढे लोक आहेत त्या सर्व एकत्र कसं येऊन ग्रामपंचायतचे विकास कसं होऊ शकते, प्रत्येक गावाचे विकास कसं होऊ शकते, हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानच्या मूळ उद्देश आहे. त्या म्हणून सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, माजी सभापती, सर्व पंचायत समिती मेंबर्स, जिल्हा परिषदचे माजी सभापती, सदस्य, अध्यक्ष, ग्रामपंचायतचे सर्व वरिष्ठ नागरिक आणि सर्व लोकांना माझं विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या अभियानामध्ये खूप चांगल्या प्रकारे कामं करावी, ह्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावी आणि ह्यामध्ये आपल्याला यश कसं मिळवू शकतात आणि अमरावती जिल्ह्याचं नाव कसं आपण विभाग आणि राज्य स्तरावर उंचवू शकतो त्याच्यासाठी आपण सर्वांनी कामं करावी. याच्यासाठी मी सर्वांना परत एकदा निवेदन करते आणि मला नक्की माहिती आहे की नक्की आमचं गाव, आमच्या ग्रामपंचायत विभाग स्तरावर काय राज्य स्तरावर पण पहिला क्रमांक घेऊन येऊ शकल्यासाठी सक्षम आहेत. त्याच्यासाठी तुम्ही मेहनत घ्या आणि तुम्हाला लागणारा सर्व मदत आम्ही बीडीओ मार्फत, जिल्हा परिषद मार्फत तुम्हाला नक्की करूया. धन्यवाद.